नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे पंचवीस जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. सध्या बाजार तर फुलच भरत आहे मित्रांनो, सीझनच आहे आता, थोडा एक दोन बाजारातून चालतील मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्याच्या व्यापाऱ्यांच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे, लाईव्ह सौदे पण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो बाजारातील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
जाऊ या दोन आधी चांगले.
नाही तुम्ही या.
वय रे टोकरे नाही बोल.
नाही रे काका, नाही ना. नाही भाऊ, नाही रे. नाही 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 रे काका, कोणी भेटी राहा तुला सांगेले नाही, तुला सांगेले. बोल ना, बोल, चालून जाय ना.
काय वय घे नाही घे चल तो पिंडू ना शब्दाला मान दिला सोड.
नाही नाही नाही
जर पिंडू तुला शब्दाला माने नाही मग त्या ते डायरेक्ट दर्जा
नाही रे. बोल ना.
सांग या हजार या हजार
आता पिंटू भाऊ कथा सांग, तू कथा सांग. बैल ते काका द्या चालू बरोबर आहेत, बंद नाही आहेत.
नाही काही नाही उदे जाऊ दे. वय रे मायनी जावर मग
नाही हो, हजार रुपयाला नाही राहा, नफाच नाही देणार मग काही नाही. बोला ना.
बत्तीस हजार बत्तीस हजार ले
आता बत्तीस हजार रुपये कोण आहे राहा
वय नाही शब्द वय
जाऊ दे हो काका. अरे त्यांना जाऊ दे, पुन्हा जाऊ दे. त्याला
नाही नाही
बोल नको. इथे बैल दुसरा बिचारा बैल भेट असेल त्याला वरून बैल पण भेट घ्या तुला आले या दिन मा.
या
किती दिली जोड?
तेहतीस हजार ना.
तेहतीस दिलेली आहे का? बरोबर.
हे फक्त त्याला विचारा ना, असं विषय
नाही चालणार
अरे बैल लई जा, एक एक रुपयाला ये परत.
व्हिडिओ
तर मित्रांनो तेहतीस हजार दिलेली जोड.
येणार नाही माझ्या राहत तरी पण आपण
<laughs> काय अनुभव आपले तीन आहे का आपल्याकडे आज?
हा तीन आहे, सस्ता आहेत भाऊ आज.
स्वस्त आहे का?
हा
कशी किंमत आहे यांची?
या ना फक्त
जातीवर सांगितलं बरं.
मी तुला शब्दाला मान दिले नाही तेहतीस हजार.
त्याला वर ना
<laughs> जोड कुठली?
हे जोडे.
ही ही जोड आहे का?
हा चालानी फुल गॅरंटी राहील, सस्ता आहे, गरिबी आडाव.
चा असं आहे का?
हा यांनी फक्त पस्तीस हजार.
काय किंमत आहे? अरे बापरे, पस्तीस हजार रुपये का?
हा हा गरीब माणूस ना काम नाही त्या गरीब शेतकरी ना फक्त कोय पाना पंधराशे रुपये रोज बचाडा ना.
गरीब. तर मित्रांनो गोर <laughs> गोरगरीब शेतकरीसाठी.
हा हा याल का माल आहे भाऊ.
एक टोपला मा तीन हजार बैल सुस त्याशी चारा खावा काम नाही, ढेपला काम नाही.
बरोबर.
हजार रुपये ठीक द्या ना, पंधराशे रुपये रोज कमावा ना.
हा
<laughs>
हा
नुसतं पंधराशे रुपये
किती जाती पूर्ण आहे का?
सहा सात दहा ते सगळे.
सगळे सहा सात जाती का?
हा त्याचेवाले फक्त पंधरा हजार.
आणि त्याची एकट्याची किती आहे? तर मित्रांनो त्याची एकट्याचे पंधरा हजार रुपये. अरे वा, चालू आहे का तो पण?
चालू आहे गॅरंटी.
अरे बापरे. हा तर मित्रांनो गॅरंटीच्या बैल आहे, जरा एकदम कमी बजेटमध्ये गोरगरीब शेतकऱ्यांसाठी.
गोरगरीब साडी आणलेले ते आता कसं आहे, लोकेचा पैसा नाहीत भाऊ सध्या, बिवाराला पैसा लागेना लोकेसले, त्यामुळे स्वस्ताला येलेत की बुवा नाही भाऊ यार काम तरी चालेल.
हां बरोबर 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 बरोबर. हा ना हो ना हो ना खरी गोष्ट आहे.
गरीब का पंधराशे रुपये रोज देवाला नाही, त्यांना दोन बिघा ते कोय पाय ना, दोन बिघा पैरा आहे ना गणे बिचाराले कावाडी पिवाडी घेतला पैसा वसूल येत त्यांना मला.
बरोबर बरोबर बरोबर. वसूल आहे, बरोबर आहे. काय आता घरी आहेत का आपल्याकडे जोड्या?
घरी दोन जोड्या अजून, पण भारी द्या मोठ्या जोड्या आहेत.
दोन जोड्या आहे का? त्या भारी जोड्याच्या का मोठ्या जोड्याच्या? बरं बरं. तर मित्रांनो अनुभवकडे तुम्हाला नेहमी जोड्या पाहायला भेटणार आहे. खेत्यावरून माल आणता मित्रांनो ते.
हे आता स्वस्त आहे, गरीब गरीब हटाव आलेला आहे माल आता सध्या, म्हणजे गरीबाचे पण काम करत आहे हो, पैसा वाला लिहितील पहिले गरीब का गरीबले काय द्यावा आम्ही.
असं आहे का? गरिबी हटा. बरोबर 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 आहे, बरोबर. तर तुम्हाला त्यांचा व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे मित्रांनो, तर नक्की जोड्या घेण्याचा प्रयत्न करा. सोनगीर गावाचे प्रख्यात असे व्यापारी नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला बैल पाहायला भेटणार आहे.
गरिबी हटाव आधार कार्डावर देतो भाऊ आपण.
असं आहे का?
हा
तर मित्रांनो फक्त आधार कार्ड जरी ओळख राहिली तरी जोडी देऊन देता मित्रांनो ती. अरे वा, चालेल चालेल. तर आजचा बाजार वगैरे तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. इथून फक्त बाजाराला सुरुवात आहे, पुढं अजून भरपूर जोड्या आहे मित्रांनो पाहायला भेटतील तुम्हाला. नमस्कार. किती आणले समाधान भाऊ आज?
दोन दिले गेले, दोन राहिले.
फक्त दोन राहिले का आपल्याकडं?
हो हो ये ये फिरव बाबा.
करतात का जोड?
हं?
करतात का जोड?
हो कर दादे सर्व कामाला.
करतात. चालू आहे सर्व कामाला. तर मित्रांनो सर्व कामाला जोड चालू असणार आहे. करतात जोड बिलाडीचे व्यापारी मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. काय म्हणता याची किंमत वगैरे?
इंडिया सांगायला जशी एकसठ हजार रुपये.
एकसष्ट हजार रुपये. कितीला मागता इथं बाजारामध्ये?
जी मागतात एकावन्नला बावन्नला.
एकावन्न बावन्नला मागता. एकसष्ट हजार.
हो पण पंचावन्नला फायनल द्यायची.
पंचावन्नला आपल्याला फायनल देऊन टाकायचे. कामाची गॅरंटी राहील, पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पूर्ण राहील.
आपला नंबर सांगा.
एक्याण्णव बहात्तर दहा वीस चोपन्न समाधान.
बरं बरं बरं. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बिलाडीचे व्यापारी गावरान जोड आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. ही तर सुरुवात आहे मित्रांनो, पुढं भरपूर जोडे आहे. आता कसं आहे बाजारामध्ये प्रत्येक जोडची किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, तर तुम्हाला काही मोजक्या जोडींची तुम्हाला किंमत वगैरे सांगणार आहे व्हिडिओमध्ये. आता काही शेतकरी असतात मित्रांनो, आता कसं आहे काही कॅमेरा बघून किंमत वगैरे सांगत नाही, घाबरता मित्रांनो. किती किंमत आहे जोडीची?
साठ हजार.
साठ हजार रुपये का? किती जाती आहे? सहा सात जाती. चालू आहे बैलगाडी वखरला. तर मित्रांनो बैलगाडी वखरला चालू आहे. साठ हजार रुपये सांगायला किंमत आहे.
कुठले आहे भाऊ तुम्ही?
अडचण अडचण.
असं आहे का? बरं, चालू आहे हो कामाला?
हो, कामाला चालू.
कामाला चालू आहे का? इथं बाजारामध्ये मागितलं का?
हा, मागताय सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत.
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसला मागता. आपल्याला किती द्यायची?
पंचावन्न.
पंचावन्न पर्यंत आपल्याला द्यायची आहे का? बरं, नंबर आहे का तुमचा? बोला.
ऐंशी ऐंशी चोपन्न चौसष्ट छत्तीस.
चालेल चालेल. तर मित्रांनो, बैलगाडी वकाला चालू आहे, पंचावन्न हजारपर्यंत द्यायची. तर कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. हा जो पट्टा आहे मित्रांनो, पूर्ण दोंडाईचा बाजाराचे व्यापारी तुम्हाला या पट्ट्यामध्ये पाहायला भेटणार आहे. इकडे तुम्हाला पूर्ण दोंडाईचा व्यापारी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आता सध्या आपण दोंडाईचा बाजाराला जात नाही, त्यामुळे आपण इथंच त्यांना किमती वगैरे विचारणार आहे. किती झाला व्यवहार? हा त्रेपन्नचा व्यवहार झालेला आहे का? बरं, तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता, त्रेपन्न हजारला व्यवहार झालेला आहे आपण. हो, जोडीची किंमत किती हो? किंमत किती याची?
साठ हजार.
साठ हजार रुपये का? तर मित्रांनो जोडीची किंमत साठ हजार रुपये. सध्या आता मित्रांनो थोडासा फरक पडलेला आहे जोडींची किमतीमध्ये. मागचा बाजार जसा टाईट होता मित्रांनो तसा हा बाजार नाही. या पट्ट्यामध्ये तुम्हाला पूर्ण दोंडाईचे व्यापारी पाहायला भेटतील मित्रांनो. अजून पुढे भरपूर जोड्या आहे मित्रांनो, तर तुम्हाला दाखवतोय ते आपण जायला रस्ता नाही. तर जोड्या वगैरे बघू शकता मित्रांनो, गर्दी वगैरे बघा तुम्ही बाजारामध्ये. जबरदस्त असा फुल बाजार भरतोय मित्रांनो. शेतकऱ्यांची कमीत कमी ऐंशी टक्के पंच्याहत्तर ऐंशी टक्के पेरणी झालेली मित्रांनो शेतकऱ्यांची. तरी बाजारामध्ये गर्दी वगैरे बघू शकता तुम्ही, फुल गर्दी आहे बाजारामध्ये.
आता इकडे एवढी गर्दी आहे मित्रांनो, तर किंमत सुद्धा विचारता येत नाही इथं. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो मी. इथं चालता येत नाही मित्रांनो, एवढी गर्दी बघू शकता. सर्व दोनाचे व्यापारी मित्रांनो,
तुम्ही बुद्धील पटी राहणार का? चालले वरतून.
बैल आव दाखला या ना संजू दाद्या बरं का, आव दाखला या ना पहिले.
हे सर्व दोनाचे व्यापारी पाहायला भेटतील मित्रांनो तुम्हाला दोनाच्याकडचे. आणि हे पण दोनाचे व्यापारी मित्रांनो, इकडं पण तुम्हाला दोनाचे व्यापारी पाहायला भेटतील. धुळेचा जो बाजार आहे मित्रांनो, नेहमी बाजार आपला दोनाचा बाजार भरलेला असं समजून घ्या तुम्ही. आणि तो जे तुम्हाला जोड्या दिसत आहे शेतकऱ्यांच्या कमी जोड्या आहे मित्रांनो, सर्व जास्त करून तुम्हाला इथं व्यापाऱ्यांच्या जोड्या पाहायला भेटतील. किती किंमत आहे बाबा बैलची? पस्तीस हजार. पस्तीस हजार रुपये का? बरं. तर मित्रांनो याची पस्तीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. सध्या धुळ्याच्या बाजारामध्ये व्यापारी जास्त पाहायला भेटतील मित्रांनो. हा टाइम शेतकरी, हा टाइम असा नाही की शेतकरी आता आपण पोळ्याच्या टायमाला जोड्या विकता मित्रांनो, पोळा झाल्यावर. तर तुम्हाला जास्त करून बाजारामध्ये व्यापारीच पाहायला भेटणार आहे. हे सुद्धा दोनाचे व्यापारी आहे मित्रांनो. तर कसं आहे बाजारामध्ये गर्दी जास्त आहे मित्रांनो, किंमत वगैरे एवढं व्यवस्थित विचारता येत नाही, काही नाही. तर त्यामुळे तुम्हाला पूर्ण बाजार दाखवलेला आहे.
मी येत जाते धुळा मासे.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. किती किंमत बाबा जोडीची? किंमत किती?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये का? बरं. तर मित्रांनो सध्या बाजार थोडेसे डाऊन झालेले आहे मागच्या बाजाराच्या तुलनेने. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवलेला आहे मित्रांनो.